सुशील कुमार पावरा यांनी 8 पक्षांची तिकिटं नाकारली, अपक्ष लढणार. अपक्ष उमेदवाराला वाढता पाठिंबा. काँग्रेस व भाजप उमेदवारांना पक्षांतर्गत विरोध. शहादा नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटरचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा हे अपक्ष निवडणूक लढण्याची तयारी सुरू केल्यानंतर महाविकास आघाडीकडून दिल्ली येथे उमेदवारीसाठी त्यांच्या नावाची शिफारस करण्यात आली होती. सुशीलकुमार पावरा यांना 50 पेक्षा अधिक संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. यात बिरसा फायटरचे जोयदा, चुलवड, गणोर इत्यादी 26 ग्रामपंचायत व 50 संस्था, संघटना व समितींचा समावेश आहे. आपल्याला कोणत्याही पक्षाचं तिकीट मिळालं नाही तरी आपण स्वतंत्र व अपक्ष लढण्यास तयार आहोत. या 50 संघटनांचा पाठिंबा शेवटपर्यंत राहिल्यास आपण अपक्ष उमेदवार म्हणूनही ही निवडणूक जिंकू शकतो असा विश्वास व लढण्याची भूमिका सुशीलकुमार पावरा यांनी जाहीर केल्यानंतर त्यांना एकूण 8 पक्षांची तिकीटं ऑफर करण्यात आली. यावर चर्चा करण्यासाठी वडगाव येथे सभा घेण्यात आली. आपली बिरसा फायटर्स संघटना ही आदिवासी विचारधारेवर चालणारी आहे. संघटनेचे ध्येय धोरण ठरलेले आहेत. आपण स्वतःच्या खिशातील पैसे खर्च करून कामं करतो. आपण कुणाच्या हाताखाली काम करत नाही. पक्षाची गुलामी आपल्याला आपण स्वीकारत नाही. म्हणून आपण कोणत्याही पक्षाचे तिकीट घ्यायचं नाही, अपक्ष लढायचं. हारलो काय किंवा जिंकलो काय आपल्याला काही फरक पडत नाही. नाव आपल्या बिरसा मुंडाच राहील. पक्षाचं नाव मोठं का करायचं? पक्ष नको, अपक्ष लढा असे बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यांनी सुचवलं. त्यामुळे पक्ष विरुद्ध अपक्ष अशी सरळ लढत नंदुरबार लोकसभा क्षेत्रात होणार आहे. अपक्ष उमेदवार म्हणून लढले तरी आपणही निवडणूक 100% जिंकू असा विश्वास बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. सभेला बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष मनोज पावरा, उपाध्यक्ष गणेश खर्डे, विभागीय अध्यक्ष विलास पावरा, नंदुरबार जिल्हाध्यक्ष भरत पावरा, नवापूर तालुकाध्यक्ष राकेश वळवी, अक्कलकुवा तालुकाध्यक्ष मानसिंग पाडवी, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, बिरबल पावरा, राहुल पावरा, सुनीलाल पावरा, काकड्या पावरा, मंगेश मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
नंदुरबार लोकसभा निवडणुकीसाठी बिरसा फायटरचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर बिरसा फायटर उमेदवाराची वाढती पसंती व त्यांना मिळत असलेला वाढता पाठिंबा बघून आम्हाला 8 पक्षांनी तिकीटची ऑफर केली. या 8ही पक्षांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आभार यासाठी मानतो की त्यांनी या लोकसभा निवडणुकीच्या स्पर्धेसाठी आम्हाला लायक समजलं.
ही निवडणूक पक्षातर्फे लढायची किंवा नाही, पक्षांचे तिकीट आपण घ्यायचे किंवा नाही, या संदर्भात आम्ही काल बिरसा फायटर संघटनेची मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये मी माझ्या कार्यकर्त्यांना हा विषय सांगितला, तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांनी मला सुचवले आहे की आपण कुठल्याही पक्षाची तिकीट घ्यायची नाही, पक्षातर्फे ही निवडणूक लढायची नाही, तर आपण अपक्ष निवडणूक लढायची आहे, असं आमचं या सभेमध्ये ठरलेलं आहे. कारण की आमची बिरसा फायटर्स ही संघटना आदिवासी विचारधारेवरती चालणारी संघटना आहे. आम्ही स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून ही संघटना चालवतो. आमची जी काही सामाजिक कामे आहे ती करतो. आम्ही स्वतंत्रपणे काम करतो. आम्हाला कुणाचंही बंधन नको. पक्षात राहून पक्षाची गुलामगिरी स्वीकारायला आम्हाला मान्य नाही. म्हणून आम्ही ही निवडणूक अपक्षपणे लढण्यासाठी आता तयार झालो आहोत. आम्हाला 50 सामाजिक संघटनांचा पाठिंबा मिळालेला आहे, जनतेचा पाठिंबा मिळत आहे, गावाच्या गावी लोक आम्हाला पाठिंबा देत आहे. तेव्हा आम्ही या सामाजिक संघटनांची युती म्हणून, समाज म्हणून ही निवडणूक लढणार आहोत. या निवडणूकच्या स्पर्धेमध्ये जे जे पक्षांचे उमेदवार आहे त्या सगळ्या पक्षांच्या उमेदवारांना आम्ही हरवू असं आम्हाला विश्वास आहे आणि नक्कीच आम्ही अपक्ष म्हणून ही निवडणूक जिंकू अशी आम्हाला खात्री आहे. जय बिरसा, जय आदिवासी.